वयाच्या 35शी नंतर असंख्य महिलांना गर्भपिशवीचा त्रास व त्यामुळे होणाऱ्या कॅन्सरची शक्यता याची नियमित तपासणी करणे गरजेचे आहे. मात्र समाजातील स्त्रिया स्वतःच्या आरोग्याबद्दल कमालीची अनास्था बाळगतात व गंभीर समस्यांना सामोरे जाण्याची वेळ त्यांच्यावर येते. तसेच होणारा त्रास अंगावर काढणे किंवा पैशाअभावी वेळेवर उपचार न केल्याने त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. मात्र आता चिंता करू नका. शहरातील गावठा परिसरातील श्री हॉस्पिटलच्या डॉक्टर मीनल पिंगळे यांनी त्यावर अगदी अत्यल्प दरातील दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. यातून असंख्य माता भगिनींना गर्भपिशवीच्या समस्येतून, त्रासापासून, वेदनांपासून त्यांनी मुक्त केलंय. गरिबी किंवा मध्यमवर्गीय परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना अचानक मोठी शस्त्रक्रिया किंवा उपचार पद्धतीसाठी खूप जास्त खर्च येतो. पैसा असेल तर खर्च करता येईल, पण नसेल तर त्याचं सोंग पण आणता येत नाही. मात्र अशा काही महिला रुग्ण आहेत की ज्या खर्चाअभावी किंवा जास्त दिवस एखाद्या रुग्णालयात उपचारासाठी ॲडमिट राहणे परवडत नसल्याने गंभीर आजाराला सामोरे जातात. असाच एक आजार म्हणजे गर्भपिशवीमधील दोष त्रास. त्यासाठी सध्या सिन्नर शहरातील श्री हॉस्पिटल वरदान ठरत आहे. येथील स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर मीनल पिंगळे यांनी जानेवारी महिन्यापासून एक नवीन तंत्राचा वापर करत गर्भाशयाला किंवा गर्भाशयाच्या मुखाला झालेली अथवा होऊ शकणारी कॅन्सरची लागण, 40च्या आसपास स्त्रियांना अंगावरून पांढरे जाणे, खाज सुटणे, संबंधानंतर लाल जाणे असे त्रास असलेल्या रुग्णांची तपासणी करून गरज असल्यास बिना टाक्याचे व दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी काढणे तसेच दुर्बिणीद्वारे कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेसाठी ज्या उपकरणांची गरज आहे त्या त्यांनी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केल्याने पर्यायी त्याचा खर्च अगदी कमी लागत आहे. पूर्वी या ऑपरेशनला सुमारे 80 ते 90 हजार खर्च येऊनही रुग्णांना सुमारे 7 दिवस ॲडमिट राहावे लागत होते. त्यामुळे अधिक खर्चाचा बोजा येत होता आणि ऑपरेशन नंतर दैनंदिन कामकाजासाठी सुमारे महिनाभर काळजी घ्यावी लागत होती. मात्र गावठा भागात असलेल्या श्री हॉस्पिटलच्या डॉक्टर मीनल पिंगळे यांनी त्यावर उत्तम पर्याय शोधून केवळ 3 टाक्यांचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करून केवळ 2 ते 3 दिवसात रुग्ण आपल्या दैनंदिन कामकाजात काम करू शकत आहे आणि तेही फक्त 25,000 इतक्या कमी खर्चात. त्यामुळे त्यांच्याकडे अशा गंभीर समस्या घेऊन येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली असून हॉस्पिटलद्वारे पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधा तसेच खर्च व आरामदायक शस्त्रक्रिया याबाबत असंख्य महिला रुग्ण समाधानी असल्याचे दिसून आले.
मी विद्या सोमनाथ जाधव, मी पाडळीला राहते.
मला साधारणतः एक वर्षापासून त्रास व्हायचा गर्भपिशवीचा. जास्त अंगावरून जायचं, सफेद पाणी जायचं. मी भरपूर स्टेटमेंट केला मॅडमकडे, पण एक वर्षापासून पण ते कव्हर होत नव्हतं. मग शेवटी मॅडम बोलल्या की पिशवी काढण्याचा सल्ला दिला त्यांनी. पण मग टाक्याचं करायला माझं शेती काम आहे मला, पण त्यासाठी मॅडम बोलल्या की बिना टाक्याचं ऑपरेशन हे तुझ्यासाठी चांगलं राहील. आणि मग नंतर मग मॅडम बोलल्या आपल्याकडे बिना टाक्याचं ऑपरेशन होतं आणि ते बिन टाक्याचं ऑपरेशन केलं. मला दुसऱ्या दिवशी मी उठून चालायला पण लागले आणि थोडंसं कम्फर्टेबल लागायला लागलं की मी जेवण व्यवस्थित करायला लागले आणि माझे दुसरे पण काय होते कामं ते पण व्यवस्थित चालता बोलता यायला लागलं मला. पहिलं होण्याचा त्रास पण होऊ नाही राहिला आता.
पैशाचं बिलाचं
बिल पण आमच्या बजेटमध्येच आहे, बिल काही जास्त पण नाही आहे. मॅडमनी सगळं आम्हाला विचारून पुसून आणि आमच्या परिस्थितीनुसारच आमचं व्यवस्थित ऑपरेशन करून बिलाचं पण परिस्थितीनुसार सांगितलं आम्हाला.
सुविधा, इथल्या सुविधा कशा आहेत?
सुविधा पण चांगल्या आहे, नर्स येता व्यवस्थित काळजी घेता आमची, दुखलं की नाही दुखलं हे पण विचारता, काय टॅबलेट वगैरे लागले ते पण सांगता, मेडिकल वगैरे आम्हाला सगळं काय व्यवस्थित जागेवरती पुरवता.
माझे नाव अनुसया दिगंबर कुटे. मी वडझिरवरून आलेले आहे. तर इथं आल्यावर मॅडमने मला चेक केलं तर मला खूप त्रास होत होता. पिशवीला सूज होती, अंगावर जायचं, भरपूर त्रास होता मला. मॅडमने गोळ्या दिल्या, मी त्याच्यावर सगळी स्टेटमेंट केली, पण मग काढून टाकायची पिशवी असे मॅडम बोलल्या. मग काढली तर त्यांनी काढल्यानंतर आज 3 दिवस झाले, 4 दिवस झाले ऑपरेशन झालं, एकदम क्लिअर झाले एकदम. म्हणजे स्टॉप बी चांगला आहे हा, मॅडम बी चांगले आहे, सर बी चांगले आहे. खूप लक्ष देतात ते आमच्याकडं. आणि त्यांनी चालायला पण दुसऱ्या दिवशी लागले, एकदम ठणठणीत चांगलं झालं असं. आणि बिलाचं पण इतकं म्हणजे एकदम आपल्या परिस्थितीनुसार त्यांनी कमी बिलामध्ये सगळं ऍडजस्ट केलं. नर्स सगळ्या लक्ष देतात भरपूर, हे सगळं वाटलं ते आपल्याला देतात बेड आणून. खूप चांगला स्टॉप आहे, मॅडम सर खूप चांगले आहे. सगळं भरपूर लक्ष देऊन त्यांनी केलं आणि एकदम व्यवस्थित वाटलं. वाटत पण नाही का ऑपरेशन झालं असं, वाटत पण नाही असं. दुर्बीनद्वारेच केलं त्यांनी, पण खूप चांगलं केलं.
मी आशा हरिभाऊ पाचोरे, आम्ही भाटवाडीला राहतो. माझ्या गर्भपिशवीला सूज आलेली होती आणि मला हा त्रास जवळजवळ वर्षापासून होता, परंतु टाक्यांचं ऑपरेशन करायची मला भीती वाटत होती. आणि मग मी या मॅडमकडे आले, पिंगळे मॅडमकडे, आणि त्यांनी मग बिना टाक्याचे ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. आणि मग दुसरीकडे 1 लाखापर्यंत ते ऑपरेशन सांगायचे, पण मग या मॅडमनी आमच्या बजेटमध्ये म्हणजे 30,000च्या आत त्यांनी ते सांगितलं आम्हाला की एवढ्यात होऊन जाईल. आणि मग परिस्थितीच्या मानाने, आमच्या गरिबीच्या मानाने ते आम्हाला ते सक्सेसफुल वाटलं, त्याच्यामुळं आम्ही ते करून घेतलं. आणि नंतर दुसऱ्या दिवशीच लगेच मी फिरून उठून आणि फिरायला लागले आणि ऑपरेशन सक्सेसफुल झाले.
आणि आता काहीच त्रास नाही होत मला. आता तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज देणार आहे मॅडम.
दुर्बिणीद्वारे बिन टाक्याची शस्त्रक्रिया ही सध्याची सर्वात प्रगत पद्धत आहे. ही पद्धत रुग्णांसाठी अतिशय सोयीस्कर आणि श्रेयस्कर आहे. विशेष करून मधुमेह असलेल्या, स्थूल असलेल्या स्त्रियांमध्ये टाके लगेच भरून येतात, त्या लगेच हालचाल, रोजची कामे सुरू करू शकतात. या पद्धतीने एकूणच पेशंटची बरी होण्याची प्रक्रिया खूप वेगाने होते आणि दुर्बिणीद्वारे या शस्त्रक्रिया करण्यासाठी सिन्नरमध्ये एकमेव श्री हॉस्पिटलच्या डॉक्टर मीनल पिंगळे यांनी सर्व सोयी सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केल्याने असंख्य महिला ज्या या त्रासाला केवळ खर्च अभावी भयंकर आजार अंगावर काढत आहे त्यांच्यासाठी त्या वरदान ठरत असून अत्यल्प दरात अगदी सोपी शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिली आहे. त्याचा गरजूंनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर मीनल पिंगळे यांनी केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मी डॉक्टर मीनल पिंगळे, स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, श्री हॉस्पिटल गावठा सिन्नर येथे गेल्या 5 वर्षापासून सिन्नरकरांना स्त्रीरोग तज्ज्ञांची सेवा देत आहे. ह्या सेवेदरम्यान माझ्या असे लक्षात आले की वयाच्या 35 पासून ते वयाच्या 45 पर्यंतच्या महिलांना अंगावरून अतिप्रमाणात जाणे, सफेद पाण्याचा त्रास होणे किंवा प्री कॅन्सरस लक्षणं, जे कॅन्सर होण्याच्या आधी लक्षणं जाणवतात, अशा अनेक महिलांना मी चेक केले आणि त्यांच्या चेकअपच्या दरम्यान मला लक्षात आलं की बऱ्याचशा महिला गर्भपिशवी काढण्याच्या ऑपरेशनसाठी थोडे टाळाटाळ करतात, कारण गर्भपिशवीचं ऑपरेशन केल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 महिने आराम करावा लागेल अशा भरपूर महिलांचा समज असायचा. पण आमच्याकडे लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणजे दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढण्याची सर्जरी रुटीनली केली जाते. आता हा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. यामुळे पेशंट ऑपरेशन केल्यानंतर ऑपरेशनच्या तिसऱ्याच दिवशी घरी जाऊ शकतो. त्यांच्या रुटीन ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, ज्या नेहमीप्रमाणे घरात काम करणं वगैरे, हे 8 दिवसाच्या आत पेशंट आपल्या घरामध्ये काम वगैरे करू शकतो. कारण दुर्बीणद्वारे ऑपरेशनचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये फक्त 3 टाके येतात, त्यामुळे पेशंटचं पोट ओपन करण्याची किंवा सीझर प्रकारे ऑपरेशन करण्याची गरज असत नाही. त्यामुळे पेशंट लवकर उठून बसतो आणि आपापले कामं करायला मोकळा असतो. तर दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढण्याची शस्त्रक्रिया सिन्नरमध्ये सर्वप्रथम आमच्याच हॉस्पिटलला केली जाते आणि मी स्वतःच ऑपरेशन करते. त्यामुळे माझ्या ज्या निदर्शनास आलेले आहे की भरपूर महिला ऑपरेशनचा खर्च किंवा ऑपरेशनसाठी लागणारे रेस्ट, आराम यासाठी टाळाटाळ करतात, तर अशा महिलांसाठी आम्ही दुर्बीणद्वारे गर्भपिशवी शस्त्रक्रिया चा हा उपक्रम राबवतो आहे. ह्या दरम्यान माझ्या हे निदर्शनास आले की दुर्बीणद्वारे जो खर्च येतो ऑपरेशनसाठी, जवळ हा पूर्वी 60 ते 70 हजार रुपये दुर्बीणच्याच ऑपरेशनसाठी यायचा, तर आता मी स्वतःच हे उपकरण खरेदी केले असून मी स्वतःच ही सर्जरी करते. त्यामुळे निव्वळ 25,000 रुपयात आम्ही दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढून देण्याची ही स्कीम आमच्या हॉस्पिटलला आली आहे. त्याचा जास्तीत जास्त महिलांनी फायदा घ्यावा ही मी विनंती करते. वयाच्या 35शीपासून ते वयाच्या 60 वर्षापर्यंत ज्या ज्या महिलांना अंगावरून अतिप्रमाणात जाणे, सफेद पाण्याचा त्रास होणे, अंग बाहेर पडणे ही लक्षणं असतील त्यांनी त्वरित श्री हॉस्पिटल गावठा सिन्नर येथे संपर्क साधावा आणि ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही मी विनंती करते.